नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? आज तुमच्यासाठी मी जी रेसिपी आणली आहे ना ती म्हणजेच कोथिंबीर वडी, अगदी कमी वेळामध्ये होणारी आणि बघू शकता तुम्ही खूपच कुरकुरीत ही कोथिंबीर वडी होते आणि तुम्ही प्रवासामध्येही 4 ते 5 दिवस आरामशीर टिकते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि छोटा अद्रकचा तुकडा घेऊन मिक्सरमध्ये बारीक करूया. त्यानंतर एका भांड्यामध्ये एका वाटीने 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी पाणी घेतलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया मिक्सरच्या साहाय्याने. बिलकुल गिठोळ्या नाही राहिल्या पाहिजे असं मिश्रण तयार करून घेऊया आणि हे 10 मिनिटं आपण साईडला ठेवूया. तोपर्यंत काय करूया, गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊया. तेल तापलं की याच्यामध्ये टाकूया 1 चमचा जिरं. त्यानंतर घालून घेऊया मिक्सरमध्ये आपण बारीक केलेली मिरचीची पेस्ट. तर अशा प्रकारे ती टाकून घेतली की परतून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. आणि त्यानंतर 2 वाट्या बारीक चिरलेली कोथिंबीर स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घेतलेली याच्यामध्ये घालून घेऊया. प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 2 वाट्या कोथिंबीरसाठी 1 वाटी बेसन पिठाचा वापर केला आहे. तर बघू शकता त्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घालून घेऊया आणि त्यानंतर 1 चमचा लाल तिखट पावडर याच्यामध्ये घालून घेऊया. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित परत परतून घेऊया. गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर बघू शकता की हे मिश्रण परतलं की याच्यामध्ये आपण जे बेसन पिठाचं मिश्रण एकत्रित करून ठेवलं होतं ना ते याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे आणि सारखं चमच्याच्या साहाय्याने हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित मीडियम गॅसवरती आपण हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हळद पावडर 1 चमचा याच्यामध्ये घालून घेऊया. तर मिश्रण अगदी व्यवस्थित सारखं हलवून घ्यायचं आहे जेणेकरून कढईला चिकटणार नाही. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. असं मिश्रण तयार झालं की आपलं कोथिंबीर वडीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावलेल्या पोळपाटावरती हे मिश्रण आपण काढून घेऊया, घालून घेऊया. तर हाताला थोडंसं पाणी लावून ही कोथिंबीर वडी हे मिश्रण आपण थापून घेऊया दोन्ही हाताने. तर बघू शकता सर्व मिश्रण काढून झालंय आणि हाताला थोडंसं पाणी लावून पूर्ण ही कोथिंबीर वडी हाताने थापून घेतली आहे. खूप जाड पण नाही आणि पातळ पण नाही, पूर्णपणे अशी वडी थापून झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही आता हवे तसे आकार म्हणजेच आपण आता ही चाकूच्या साहाय्याने वड्या कापून घेऊया तळण्यासाठी. तर वड्या कापून तयार झालेल्या आहेत, आता तळून घेऊया. तर बघू शकता तळण्यासाठी मी इथं तव्याचा वापर केलेला आहे. तव्यावर मीडियम गॅसवरती तेल तापून घेतलं आहे. सर्व वड्या याच्यावरती टाकून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता वड्याची एक बाजू तळून झाली की दुसरी बाजू पण पलटून घेऊया. अगदी अशाच खरपूस रंगावरती तळून घ्यायच्या आहे सर्व वड्या आपण कोथिंबिरीच्या. तर बघू शकता न उकडायची झंझट न वाफवायची झंझट, अगदी चाळण नसतानाही तुम्ही अशा प्रकारे कोथिंबीर वडी नक्कीच बनवू शकता. बघू शकता खूपच झटपट आपली ही कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे सर्व कोथिंबीर वड्या मी अशाच ब्राऊन रंगावरती तळून घेतलेल्या आहेत आणि ह्या वड्या खूपच कुरकुरीत होतात. तर तुम्ही बघू शकता अशाच सर्व कोथिंबीरीच्या वड्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला कोथिंबीर वडी मी आता दाखवते की किती कुरकुरीत झालेली ना, आतून पण खूप छान अशी झालेली, खुसखुशीत झालेली आहे. तर सर्व वड्या आपल्या इथे तळून झालेल्या आहेत आणि कुरकुरीत पण झालेल्या आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.